च्या breaking news साठी आमच्यासोबत राहिल्याबद्दल धन्यवाद. जलद, विश्वासार्ह आणि सविस्तर बातम्यांसाठी वन मिनिट न्यूजला सबस्क्राईब करा.
कर्नाटकातील Hassan जिल्ह्यातून एक अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. हासनमध्ये एका भीषण रस्ते अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झाला असून वीसहून अधिक लोक गंभीर जखमी झाले आहेत. राष्ट्रीय महामार्ग तीनशे त्र्याहत्तर वर Mosalehosalli गावाजवळ गणेश विसर्जनाची मिरवणूक सुरू असताना हा अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार एका भरधाव टँकर ट्रॅकने अचानक मिरवणुकीत घुसून लोकांना चिरडले. ही बातमी मिळताच परिसरात शोककळा पसरली. पोलीस आणि बचाव पथके तात्काळ घटनास्थळी पोहोचली असून जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सध्या बचावकार्य वेगाने सुरू आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत आणि टँकर चालकाचा शोध सुरू आहे. गणेश विसर्जनाच्या पवित्र दिवशी घडलेल्या या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण Karnataka ला धक्का बसला आहे. आमच्या संवेदना पीडित कुटुंबांसोबत आहेत.